तुमच्यामधून कोण बोलणार आहे का? नाही ना. आता माझी ह्यांच्यासोबतची चर्चा झाली. आमची ओळख 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षापासून आहे मॅडम. मग कसं झालं माहिती आहे का, ते पाऊस पाण्याचं वातावरण आहे आणि इथं आज इथले मेन मालकच नाहीत समजा. आता हे मी, शलोबाजी, आमचे कटार मामा, ते आमचे मुसाभैया, हे आमचं, आम्ही स्टाफ आहोत त्यांचा, आम्ही काही इथले मालक नाहीत. मेन मालक आमचे अहमद हरणमारे म्हणून आहेत. आता त्यांच्या अनुपस्थितीत आमच्यानं जेवढं घडलं आम्ही तेवढं केलं बरं का. काही आमच्याकडून चुकलं असेल तर त्याच्यात माफी असावी. आता आमची समस्या अशी आहे, खरं म्हणायला गेलं तर सर, बोगस बांधकाम कामगारांची चौकशी होऊ लागली आहे, त्याच्याबद्दल हार्दिक अभिनंदन महाराष्ट्र शासनाचं, कारण ते करायला बी पाहिजे, बरोबर आहे. आमची अडचण काय आहे, त्या ओरिजिनल बांधकाम मजुराचं जर कार्ड काढायचं म्हणलं, आज फॉर्म भरलं तर त्याची 5 महिन्यानंतरची तारीख येऊ लागली सर. आणि 5 महिन्यानंतरची तारीख आली तिथं त्यानं गेलं लाभार्थी 5 महिन्यानंतर, फटकन ते फॉर्म त्रुटीमध्ये टाकला सर. काय बी अधिकाऱ्याच्या सहीमध्ये तफावत किंवा 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर व्यवस्थित आलं नाही, हे नाही, ते नाही, असं काहीतरी येते. मग ते लाभार्थी तिथून हताश होऊन येते सर आमच्याकडे. आल्यानंतर मग आम्ही त्याचा डबल फॉर्म भरून देतो, मग त्याला परत तारीख भेटते 5 महिन्यानंतरची, बरोबर आहे? तर ह्याच्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण काय करेल ह्याच्याकडे आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे आम्ही लक्ष घालून राहणार आहे. हे एक आमची समस्या झाली, मेन समस्या सर. आणि दुसरी समस्या अशी आहे, मी जे बोलतो ते खरं बोलायला नाही ते फक्त आता एखाद्या लाभार्थ्यानं शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला किंवा डिलिव्हरीचा फॉर्म भरला किंवा लग्नाचा फॉर्म भरला, नियमाप्रमाणे त्याचे पैसे आम्हाला वाटते महिन्या 2 महिन्यात यावं, बरोबर आहे का ताई? म्हणजे ते घडलं ते सांगा बरं का आमच्यासोबत, ते पैसे 4 महिने येत नाहीत सर. आणि 4 महिन्याच्या नंतर ते फाईल जाते त्रुटीमध्ये, काही ना काहीतरी त्याला अडथळा येतोच, किती बी कागदपत्र ओके राहू द्या, बरोबर आहे. दुसरं फॉर्म भरायला गेलं परत 4 महिन्याची तारीख तवर कार्ड संपून जाते. आता तुम्ही जे म्हणलं ना सर, आम्ही बांधकाम मजूर आहोत, आमचे मुलं बांधकाम मजूर, आणि त्याच्यानंतर जी बी पिढी असंच राहणार, असंच राहणार आहे सर, असंच राहणार आहे. कारण न्याय कुठे भेटला का ताई, तुम्ही सांगा. मी जे बोलला त्याच्यामधले एक बी शब्द खोटा आहे का? मग असल्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण काय करत त्याच्याकडे आमच्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे सर. आणि दुसरे एक असं आहे आम्हाला, आता ते 8 दवाखाने जे फ्री केले तर त्या लेबर कार्डावरती आमची अशी मागणी आहे किंवा आमची अशी विनंती आहे, समजा लातूर जिल्ह्यामध्ये 90% दवाखाने त्याच्यामध्ये फ्री करावं, बरोबर आहे?
बरोबर.
कारण की आम्ही समजा 500 रुपये 1000 रुपये हजेरीनं जरी काम केलं तर आम्हाला त्याच्यामध्ये 90% रक्कम दवाखान्यात घालणं होत नाही सर. आणि बांधकाम मजूर असल्या कारणानं त्यांना रोज पावसात भिजून उन्हात तापून काम करावं लागते. आमचे बांधकाम मजूर आजारी पडते सर, त्याच्यासाठी 90% दवाखाने प्रायव्हेट त्याच्यामध्ये फ्री करावं, बरोबर आहे? ओ जावेद भाई आएंगे? जावेद भाई इधर आओ जावेद.
आता सर एक उदाहरणासाठी सांगायला बरं का, हे आमचे जावेदजी मिस्त्री काम करतात बरं का. आज तुम्ही येणार म्हणून थांबले, त्यांचे हजार हजार रुपये हजेरी बुडाले ते. आता ह्यांनी लेबर कार्ड काढले होते आणि त्याच्यावर शिष्यवृत्तीचा फॉर्म बी भरला आम्ही. आता ह्यांची मिसेस एक्सपायर झाली सर, दोन मुलं आहेत लहान, वारसदार यांची मिसेस आहेत, तर ह्यांच्यासाठी काय करता येईल सर?
त्यांचं बालसंगोपनचं फॉर्म भरा.
नाही नाही, हे लेबर कार्डामधून काय करता येईल सर? बांधकाम मजूर कार्डावरून काय करता येईल?
त्यांचं आता कितवीला आहेत मुलं?
पहिल्यांदा त्यांच्या मुलांचे कितवीला मुलं आहेत तुमचे?
एक चौथीला आहे.
चौथीला. आणि दुसरी म्हणजे 18 वर्षाच्या आतचे.
दुसरे दोन एक ला.
एक 2 वर्षाचं, एक 5 वर्ष.
हा, मग काय करायचं, मग इथं महिला बाल कल्याणला
नाही नाही, नवीन एक स्कीम निघाली आता सरांनी नवीन
नाही नाही, तुम्हाला दोन ऑप्शन आहेत.
हा सर,
एक तर आता तुमच्या घरी महिला नाही आहे, बरोबर?
बरोबर.
मग आता स्वयंपाक हे ते कोण करतं? तर त्या मुलांना आपण बालग्रामात ठेवू शकतात, जिथं की चप्पल पासून ते डोक्याच्या तेलापर्यंत सगळ्या सुविधा फ्रीमध्ये आहेत. मुलांचं शिक्षणच महत्वाचं आहे ना आपल्याला. तर तुम्ही तिथे त्यांना 12 महिने ठेवू शकता.
नाही नाही नाही, माझं सांग.
नाही, सांगतो मी. आणि दुसरं ऑप्शन सांगायला, हे ह्यांच्या एकट्यासाठी नाही आहे,
हो, सगळ्यांसाठी म्हणजे कोण पर्याय निवडू शकतो.
प्रत्येक घरची वेगळी समस्या असते, बरोबर आहे. दुसरं ऑप्शन असं आहे की जर ह्यांच्याकडे मुलं ठेवले आणि हे स्वतः सांभाळायचे असतील तर त्याला बालसंगोपन म्हणून योजना आहे, त्याच्यामध्ये 2250 रुपये महिना मिळतो. हा, 2250, दोन मुलांचा 4400, 4500 रुपये त्यांना मिळू शकतात. हे दुसरं ऑप्शन आहे. दोन ऑप्शन आहेत, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला अप्लाय करावं लागेल. कामगार विभागाकडून शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप आहे ती त्यांना मिळेल ना.
नाही, ते शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला सर आम्ही, त्याच्या व्यतिरिक्त काय फायदा भेटेल आम्ही?
हा, सांगितलं ना मी आता.
नाही नाही, ते बालसंगोपन नाही, हे बांधकाम मजुराच्या अंतर्गतच त्या लेबर कार्डावर काय फायदा होईल सर?
नाही नाही, मुलांसाठी सांगितलं तुम्हाला मी की आता त्यांना एक रुपया खर्च नाही, एक मुलगा सांभाळायला.